विसरवाडी गावात दोन प्रतिष्ठित व्यापारींमध्ये सिनेस्टाईल तुफान मारहाणीमुळे एक जबर जखमी झालेल्याची घटना घडली असून सर्वत्र चर्चेचा विषय निघाला घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद पोलीस सूत्रांकडून माहिती अशी की स्वप्नील परमेश्वर अग्रवाल राणार विसरवाडी यांनी विसरवाडी शिवारात एक जागा विकत घेतली होती सदरची जागा संदीप सुभाष अग्रवाल राहणार विसरवाडी यांना घ्यायची होती याचा राग त्यांच्या मनात होता दुपारी साडेबारा वाजता स्वप्नील अग्रवाल मस्जिद रस्त्यावरून घरी जात असताना संदीप सुभाष अग्रवाल नयन संदीप अग्रवाल रोणक संदीप अग्रवाल दीपा संदीप अग्रवाल यांनी उभे करून करून कॉलर धरून मारहाण विटांच्या तोंडावर नाकावर मारहाण करून जखमी केले होते मारहाणीत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हातातील ब्रॅसलेट तुटून पडून नुकसान झाले आहे जखमी स्वप्नील अग्रवाल यांना नंदुरबार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे या घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करीत आहेत